हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आजची जी आपली स्टोरी आहे ती झाली होती माझ्या गावात राहणाऱ्या एका काकांसोबत, जो एक ट्रक ड्रायव्हर आहे. एकदा एका शहरातून दुसऱ्या शहरात जाताना रस्त्यात त्यांच्यासोबत असे काही घडले की तो प्रसंग जेव्हा ते कोणाला सांगतात तेव्हा त्यांच्या अंगावर काटा येतो. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्हाला अशा हॉरर स्टोरीज ऐकायला आवडतात तर आमच्या Ahor storyteller चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्या काकांचे नाव होते शेखर. त्यांचे काम होते की त्यांच्या गाडीत जो काही माल भरला जाईल तो त्यांनी एका जागेवरून दुसऱ्या जागी नेऊन सोडावा. तर अशाच एका दिवशी त्यांनी जवळपास संध्याकाळच्या वेळी मुंबईहून आपली गाडी भरली आणि ते गुजरातच्या दिशेने निघाले. ते संध्याकाळी जवळपास आठ वाजता आपला ट्रक घेऊन मुंबईहून निघाले. आता मध्यरात्रीची वेळ होती आणि ते आपली गाडी हायवेवर चालवत होते. ट्रक चालवत असताना त्यांना असं वाटले की त्यांच्या ट्रकच्या मागच्या बाजूने काहीतरी जोरात पडलं, म्हणजे त्यांच्या गाडीला एक जोरदार झटका बसला. त्यांनी आरामात आपली गाडी रस्त्याच्या साईडला घेतली आणि गाडीच्या मागे जाऊन पाहिले की त्यांच्या ट्रकमधून काही सामान तर बाहेर नाही पडले ना. पण ट्रक मागून एकदम ठीक होता. त्यांनी मग टायर चेक केले, ते देखील ठीक होते. मग काकांनी विचार केला की एवढ्या जोरात आवाज कशाचा झाला असेल. मग त्यांना वाटले की गाडीच्या आतमधील माल एक दुसऱ्यावर पडला असेल, तर ते गुजरातला जाऊन पाहतील. ते पुन्हा पुढे आले आणि गाडीमध्ये बसले. थोडेसे पुढे गेल्यावर पुन्हा एकदा त्यांच्या ट्रकला एक जोरदार झटका बसला. आता हा झटका एवढा जबरदस्त होता की त्यांनी जर का ट्रकला कंट्रोल केले नसते तर त्यांचा ट्रक थेट घाटात पडला असता.
ते आपला ट्रक हळूहळू रस्त्याच्या साईडला करत होते. तेवढ्यात त्यांची नजर बाजूच्या आरशाकडे गेली, ज्यामध्ये त्यांना त्यांच्या ट्रकच्या मागील भाग दिसत होता. त्यांना दिसले की त्यांच्या ट्रकच्या मागच्या बाजूला एक मोठी काळी आकृती लटकत आहे आणि ती आकृती त्यांच्या ट्रकच्या मागच्या बाजूला पकडून ट्रकच्या वर चढण्याचा प्रयत्न करत आहे. आता हे पाहून काका प्रचंड घाबरले. तेवढ्यात ती आकृती ट्रकवरून जोरात खाली पडली आणि पुन्हा एकदा ट्रकला जोरात झटका बसला. काकांना आता समजलं की केव्हापासून त्यांच्या ट्रकला झटके का लागत आहेत. काकांनी आता ट्रक जोरात पळवायला सुरुवात केली, पण ती आकृती पुन्हा एकदा ट्रकच्या मागे धावत येताना काकांना दिसली. त्यांनी आपल्या ट्रकची स्पीड आणखीन वाढवली, पण त्याचा काही फायदा झाला नाही. ती आकृती एवढी मोठी होती की तिने थेट एका झेपेत पुन्हा ट्रकच्या मागच्या भागाला पकडले. आता ती आकृती पुन्हा एकदा ट्रकवर चढण्याचा प्रयत्न करू लागली आणि यावेळेस ती ट्रकवर चढली. काका आता भरपूर घाबरले. त्यांना वाटले की आता ट्रक थांबवला तरी ते वाचणार नाहीत आणि ट्रक चालवत ठेवला तरी ते वाचणार नाहीत. पण ते ट्रक चालवत राहिले आणि ते आपल्या ट्रकला डाव्या उजव्या बाजूने झटके देत राहिले, ज्यामुळे ते वर जे काही आहे ते खाली पडेल. पण ती सावली आता हळूहळू पुढे येऊ लागली. तेव्हाच काकांना रस्त्याच्या बाजूला एक मोठे मंदिर दिसले. काकांनी काहीही विचार न करता तो ट्रक थेट त्या मंदिराच्या आतमध्ये घुसवला. जसा तो ट्रक मंदिराच्या आत गेला, त्या आकृतीचा जोरदार ओरडण्याचा आवाज काकांना ऐकू आला. थोडा वेळ काका त्या ट्रकमध्येच बसून राहिले आणि मग दहा ते पंधरा मिनिटांनी ते हिंमत करून खाली उतरले. त्यांनी ट्रकच्या मागे येऊन पाहिले तर त्यांच्या ट्रकचा मागचा पूर्ण भाग उघडा झाला होता. ट्रकमधला सगळा माल रस्त्यावर इकडे तिकडे पडला होता. जवळपास चार ते पाच लाख रुपयांचा माल त्या गाडीतून खाली पडून पूर्ण रस्त्यावर पसरला होता.
ते सकाळपर्यंत तिकडेच थांबले आणि सकाळी ते पुन्हा आपला ट्रक घेऊन मुंबईकडे निघाले. त्यांनी आपल्या मालकाला सगळी गोष्ट सांगितली आणि मग काका आणि त्याच्या मालकाने अर्धे अर्धे पैसे देऊन त्या कंपनीच्या मालाची भरपाई केली. काकांनी त्या देवाचे आभार मानले की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रसंगातून त्यांना वाचवले. आणि काका कधीच त्या रस्त्यावर पुन्हा गेले नाहीत. तुम्हाला जर काही स्टोरी आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच आणखीन स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या Ahor storyteller चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका भयानक व्हिडिओमध्ये.